चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच ज्ञानदीप प्राथमिक व माध्यमिक विद्यालयामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती साजरी करण्यात आली. तसेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी देखील साजरी करण्यात आली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश सोनवणे तसेच सचिव संगीता खिल्लारे, मुख्याध्यापक अभिजित सोनवणे यांच्या हस्ते गणवेश व वह्याचे वाटप करण्यात आले. यावेळी नईम शेख, किरण सोनवणे, विजय आघाव, स्वामी जाधव, गौतम मकासरे, अजय खिल्लारे, वैशाली बोरुडे, ताहेर पठाण व आनंद सातदेव यांची प्रमुख उपस्थिती होती.
ज्ञान संदीप शिक्षण संस्थेची कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून ज्ञान संदीप शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रकाशजी सोनवणे सर, तसेच संस्थेचे सचिव खिल्लारे मॅडम, तसेच पत्रकार गौतम गाटसरे सर, तसेच पत्रकार भानुदास मते पाटील सर, तसेच Raju Padwal सर हे लाभलेले आहेत.
सांगावे ते तुम्ही शांत ऐकावे ही माझी नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील पटेगाव या गावी झाला. त्यांचे वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वाळूबाई साठे हे होते. साठे हे शाळेत शिकलेले नाही. केवळ 1.5 दिवस ते शाळेत गेले. नंतर तेथील स्वधर्माद्वारे होणाऱ्या भेदभावामुळे त्यांनी शाळा सोडून दिली. त्यांनी दोन लग्न केली. त्यांच्या पहिली पत्नीचे नाव कोराबाई साठे तर दुसरी पत्नी जयवताबाई साठे या होत्या. त्यांना एकूण तीन अपत्य होते, मधुकर, शांता आणि शकुंतला. एवढे बोलून माझे दोन शब्द समाप्त करते. जय हिंद, महाराष्ट्र.
वर्ग माझे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. अण्णाभाऊचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे. यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली झाली. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई साठे होते. अण्णाभाऊ हे एक मराठी लोककवी, लेखक आणि समाजसुधारक होते. अण्णा जाती व्यवस्था, गरिबी आणि भेदभावामुळे अण्णाभाऊला शिक्षण घेता आले नाही. अण्णाभाऊ हे दीड दिवसाला शाळेत गेले. त्यांना पुढे लग्नासाठी खूप संघर्ष करावा लागला. धन्यवाद.
सिद्धराम जाधव आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव ज्ञान संदीप प्राथमिक व माध्यमिक विद्यालय. आज 1 ऑगस्ट 1920 रोजी अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव साठे व आईचे नाव वालुबाई असे होते. गरिबी व भेदभावामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. ते वडिलांबरोबर मुंबईत आले. मिळेल ते काम केले. तिथे जगण्यासाठी त्यांना खूप संघर्ष करावा लागला, पण ते खचले नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव ज्ञान संदीप प्राथमिक व माध्यमिक विद्यालय आहे. आज अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी मी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. शब्दाची खाण महाराष्ट्र शान अण्णा, शब्दाची खाण महाराष्ट्र शान बहुजनची आणि अण्णाभाऊची लेखणी हा जगातील लेखणी. आदरणीय माझे गुरुजन वर्ग व माझे बालमित्रांनो, आज आपले अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहोत. अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाज सुधारक, लेखक, कादंबरीकार व शाहीर होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाडेगाव या ठिकाणी झाला. धन्यवाद.
मी आता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव ज्ञान संदीप प्राथमिक व माध्यमिक विद्यालय आहे. आज मी तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. 1.5 दिवस शाळेत गेलेल्या अण्णाभाऊंच्या अक्षरांची ओळख होताच लिहिता लिहिता 100च्या जवळपास पुस्तके लिहिली. अनेक कथा, कादंबऱ्या, लावण्या, पोवाडे, चित्रपट कथा, नाटके, वगनाटक असे साहित्याचे प्रकार त्यांनी हाताळले. फकीर हा त्यांचा कादंबरीस राज्य शासनाचे प्रथम पारितोषिक मिळाले. अण्णांच्या फकीरास हा महाराष्ट्राचा मुजरा. धन्यवाद.
चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव ज्ञान संदीप प्राथमिक व माध्यमिक विद्यालय आहे. आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यात वाडी तालुक्यातील वाटेगाव येथे 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. आई एक एक आई एक एक.
ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे थोर समाजसुधारक व लेखक होते. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांचे जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातल्या वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव नाही, त्यांच्या वडिलाचे नाव भाऊराव साठे, त्यांचे आईचे नाव वाळूबाई साठे असे होते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होते. 1920 ते 18 जुलै 1970 मध्ये अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जाणारे एक मराठी लोककवी आणि लेखक, समाजसुधारक होते. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म मांग व मातंग समाजामध्ये झाला. धन्यवाद.
त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
मी आता आठवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेत नाव ज्ञान संदीप प्राथमिक व माध्यमिक विद्यालय. मी तुम्हाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द सांगणार आहे, की तुम्ही शांतपणे ऐकावे माझी नम्र विनंती. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक थोर समाज सुधारक, लोककवी, लेखक व
सर्व शिक्षक या इकडं समोर या, या सर्व, या सर्व शिक्षक. एक पैलवान काऊन पडू लागला खाली पडती बाकीचे शिक्षक लोक बोलवा, मॅडमला बोलवा, पटकन बोलवा त्याला. सर. जगामध्ये आपल्या लेखणीने वेगवेगळ्या माध्यमातून साहित्य असेल, कला असेल, या माध्यमातून लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा आजचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. विद्यार्थी मित्र, अण्णाभाऊ साठे हे फक्त 1.5 दिवस शाळेत गेले, परंतु त्यांनी जगामध्ये आपलं नाव लौकिक केलं. कारण त्यांना कळून चुकलं होतं की शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि म्हणून त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श घेतला. आणि म्हणून ते सांगतात की जग बदलू घालून गाव मध्ये सांगून गेले भीमराव. कारण अण्णाभाऊ साठेंनी आपल्या वाणीतून, पोवाड्यामधून, शाहिरीमधून, गीतामधून, विविध अशा भाषेमधून, जर्मन असेल, रशिया असेल, फ्रान्स असेल, अशा वेगवेगळ्या भाषेमध्ये अण्णाभाऊ साठेंचं साहित्य निर्माण झालेलं आहे. आणि या साहित्यामुळं अण्णाभाऊंचा रशियामध्ये खूप मोठा असा पुतळा तयार करण्यात आलेला आहे. अण्णाभाऊ साठे सांगतात की ही पृथ्वी शेष नागाच्या मस्तकावर बसलेली नसून दलित, शोषित, कष्टकरी व्यक्तीच्या तळ हातावर ही पृथ्वी तरलेली आहे. सांगायचा मुद्दा असा आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे कम्युनिस्ट विचाराचे होते, कामगाराचे नेते होते. हा केंद्रबिंदू मानून माणसाच्या कल्याणासाठी, माणसाच्या हितासाठी, माणसाच्या जीवनासाठी आवश्यक असलेल्या प्रत्येक गोष्टीवर त्यांनी लेखन केलेलं आहे. कारण मुलांना अतिशय सुरेख असं मुलांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की त्यांनी फकीरा कादंबरी लिहिली, त्यांना वेगवेगळा पुरस्कार मिळाला. परंतु वारणेचा वाघ असेल किंवा डोंगरची मैना असेल किंवा फकीर, वेगवेगळ्या अशा साहित्यातून त्यांनी सर्वसामान्य जनतेला कशा पद्धतीने न्याय मिळेल. आणि आपल्या तुम्हाला माहिती आहे की पुढाऱ्याची अनेक भाषणं आणि शाहिरांचा एक पोवाडा हा माणसाला भरपूर काही शिकून देतो, सांगून जातो. निसर्गाचा खूप काही पाऊस पडतो आहे आणि त्यामुळं मुलांची चुळबुळ चालू आहे. तरी असो मला खूप काही बोलायचं होतं. दुसरे जे आहेत लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सुद्धा आपल्या लेखणीतून, कारण केसरी दैनिक वर्तमानपत्र काढलं आणि त्यामधून सुद्धा भरपूर असं जनसामान्यापर्यंत त्यांनी आपल्या स्वातंत्र्याच्या बद्दलची चळवळ पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. दोन्हीही महामानवांना मी वंदन करतो.